नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपली नियत शुद्ध असेल आणि मनातली श्रद्धा पवित्र असेल तर रस्त्यावर सुद्धा देव भेटतो. देव शोधायला देवळात जायची गरज नाही. आपण ऐकलेलं असेल की संत नामदेव महाराजांनी दिलेलं जेवण, संत नामदेव महाराजांनी ठेवलेला नैवेद्य त्या पंढरीचा पांडुरंग स्वतः खात होता. एवढी पवित्र ती श्रद्धा होती. जास्त काय फापट पसारा सांगत बसण्यापेक्षा आज मी थेट आजच्या या प्रसंगाला सुरुवात करतोय. हा आहे स्वामी अनुभव. एका आजीबाईंना, एका स्वामी भक्त आजीबाईंना आलेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव. तर याच्यामध्ये विषय असा आहे की ती आजी स्वामींची भक्त होती. स्वामींच्या मूर्तीची दररोज सकाळी ती पूजा करायची, मनोमन अंतःकरणापासून स्वामींना मानायची. स्वामींवरती तिची पवित्र श्रद्धा होती. एक दिवस असं झालं की ती म्हातारी पडली आजारी. ती अगदी अंथरुणाशी खिळून होती. तिला उठता येत नव्हतं किंवा बाकी सगळ्या गोष्टी जमत नव्हत्या. मग त्या दिवशी ती आपल्या सुनेला बोलली की बाई, स्वामींची पूजा आज तू करून घे, आज माझी तब्येत फार बिघडली, ठीक नाही. ती सूनही म्हणाली की हो सासूबाई. त्यांची मूर्ती तिनं हातामध्ये घेतली आणि ती मूर्ती ओल्या फडक्याने स्वच्छ पुसू लागली आणि त्याच्यानंतर ती स्वामींची पूजा करणार होती. पण झालं असं की चुकून त्या सुनबाईच्या हातामधून स्वामींची मूर्ती खाली पडली. आवाज आला, तो आवाज त्या म्हातारीच्या म्हणजे सासूबाईंच्या, त्या आजीबाईंच्या कानावरती गेला. ती ओरडली, काय झालं, काय पडलं? काही नाही हो आत्याबाई, चुकून माझ्या हातातून स्वामींची मूर्ती पडली. स्वामींची मूर्ती पडली हे शब्द त्या आजीबाईंच्या कानावरती जाताच ती म्हातारी तडकन उठली आणि मोठ्याने आक्रोश करत त्या देवघरामध्ये गेली. स्वामी देव पडले, माझे स्वामी पडले, माझे स्वामी पडले, डॉक्टरांना बोलवा, डॉक्टरांना बोलवा, असा ती आक्रोश करू लागली. तिचा तो प्रचंड आवाज, प्रचंड तिचा तो आक्रोश, काही केल्या थांबना. सगळेजण तिची समजूत काढू लागले, परंतु ती थांबायला तयार नव्हती. माझे स्वामी देव पडले, डॉक्टरांना बोलवा, असं म्हणून ती मोठ्याने रडू लागली. शेवटी तिच्या मन समजुतीसाठी घरच्यांनी तेही केलं. जवळच्या डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टर आले. डॉक्टर आल्यानंतर म्हातारी त्या डॉक्टराच्या पुढे नतमस्तक झाली आणि मोठ्याने ओरडू लागली, डॉक्टर साहेब बघा ना, माझ्या स्वामींना काय झालं. बघा, मनामधली पवित्र श्रद्धा जी आहे ती श्रद्धा आपल्या देवाला आपल्याला भेटायला भागच पडते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघा. ती म्हातारी मोठ्याने आक्रोश करत डॉक्टरांजवळ गेली आणि डॉक्टरांना म्हणाली, बघा ना डॉक्टर, माझ्या स्वामीरायांना काय झाले. डॉक्टरांनी ती मूर्ती हातामध्ये घेतली आणि मूर्तीला तपासल्यासारखा बहाणा केला आणि आजीबाईंच्या मनसमजूसाठी म्हणाले की आजीबाई, ह्या बघा, जास्त काय ओरडू नका, रडू नका, तुमचे स्वामी अगदी ठणठणीत आहेत, तुमच्या स्वामींना काहीही झालेलं नाही.
ते मोठ्याने आक्रोश करणारे आजी रागाने लालबुंद झाली आणि डॉक्टरांकडे ओरडून म्हणाली, अरे कसला रे तू डॉक्टर, अरे ते कानातलं घालून कानातलं जोडून तपास माझ्या स्वामींना. शेवटी नाईलाज असतो मन समजुतीसाठी डॉक्टरांनी तेही केलं. कानामध्ये स्टेथोस्कोप घातला आणि त्या स्वामींच्या मूर्तीच्या हृदयावरती ते स्टेथोस्कोपने चेक करू लागले आणि काय आश्चर्य, जसा काय डॉक्टरांनी कानामध्ये स्टेथोस्कोप घातला आणि ती स्वामीची मूर्ती तपासू लागले, तसे त्या डॉक्टरांना त्या स्वामीच्या मूर्तीमधून त्या स्वामींच्या मूर्तीच्या हृदयाचे ठोके ऐकू आले. त्या डॉक्टरांचं अगदी भान हरपून गेलं. ही खरी पवित्र श्रद्धा आहे, ही खरी श्रद्धा आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, तुमची जर नियत शुद्ध असेल आणि मनामधली श्रद्धा पवित्र असेल तर तुम्हाला देव शोधण्यासाठी देवळात जायची गरज नाही. तुमच्या मनामधली तुमची जी नियत आहे ती शुद्ध असेल आणि तुमची श्रद्धा पवित्र असेल तर रस्त्यावर सुद्धा देव भेटतोय, हे वास्तव आहे. आणि जोपर्यंत अशी देवाला मानणारे, देवावरती श्रद्धा असणारी माणसं आहे तोपर्यंत या जगाचा अंत होत नाही. घाबरू नका, काळजी करू नका. तर धन्यवाद सगळ्यांना. आता मला बरंचसं या विषयावरती बोलायचं होतं, परंतु मध्यंतरीच हा व्हिडिओ आता स्टॉप करावा लागतोय अर्जंट, कारण मोहळाच्या ज्या माश्या आता उन्हामध्ये मी व्हिडिओ बनवतोय आणि मोहळाच्या माश्या ज्या आहे त्या मोहळाच्या माश्यांचा प्रचंड थवा आता माझ्या बाजूने येतोय आणि आता व्हिडिओ मला नाईलाज असतो बंद करावा लागतोय. तर धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.